तर हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सगळे? हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सगळे? तर आज आपण जाणून घेतोय पेप्सी, कोको कोला किंवा थम्सअप पिताना आपल्या दातावर काय परिणाम होतात. तर फ्रेंड्स, एक मैत्रीण आहे जी नेहमीच पेप्सी, कोको कोला पित असते. तिला अतिशय टेस्ट आवडते, तिला त्याची टेस्ट आवडते. पण फ्रेंड्स, हे पेय जर तुम्ही नियमितपणे घेत असाल तर नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ पाहण्याची गरज आहे. पेप्सी, कोको कोला रोज पिण्याने दातावरचे जे एनॅमल लेअर असते, म्हणजे जो वरचा भाग असतो तो नष्ट होतो आणि हळूहळू तो पातळ होऊन आतला जो लेअर असतो तो सुद्धा हळूहळू नष्ट व्हायला सुरुवात होते आणि दात कमकुवत होऊन तिथे कीड सुरू होते. तर फ्रेंड्स, तुम्हाला पेप्सी, कोको कोला का प्यायचे नाही हे आपण आज पाहणार आहोत. तर फ्रेंड्स, हिरड्यांवर सुद्धा ॲसिडिक लेअर तयार होऊन किंवा अगदी आम्ल पदार्थ तयार होऊन हिरड्यांना सुद्धा सूज येण्याची शक्यता असते आणि हिरड्या कमकुवत व्हायला लागतात. तर तुम्हाला अशी पेय ही टाळलीच पाहिजेत. अगदी तुम्ही ऐकलेच असेल की टॉयलेट साफ करण्यासाठी काही जण पेप्सी किंवा थम्सअपचा वापर करतात. तर फ्रेंड्स, हे असे का किंवा ह्याच्यात कुठला घटक असतो ते आपण आज पाहूया. तर फ्रेंड्स, मी तुम्हाला विनंती करते की तुम्ही अशी पेये पिणे टाळा आणि आपल्या दाताचे संरक्षण करा. धन्यवाद.